चला आमचे सहकारी विलासजी बाला, आपण कुठे असाल तर मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे. विलासजी बाला आणि लाईनमॅन दोन्ही क्रीडांगणचे पंचांना विनंती असेल की आपण सामना चालू करायचा आहे. आणि या ठिकाणी तीन तीन पुकार आपणासाठी देतोय तरी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहत नाहीये, त्याचा मोबदला या ठिकाणी नक्की शिक्षा ही होते. प्रत्येक संघाला विनंती असेल की आपण वेळेला महत्व द्यायचं आहे. चला या ठिकाणी या मैदान क्रमांक एक आणि दोन चा सामना संपल्यानंतर एक वर पुढील होणारा सामना असेल जय हरजय माता केळगाणी अ विपक्ष डेपावाडी अ. दोन्ही संघांना विनंती असेल की आपण मैदान क्रमांक एक चा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी हजर राहायचं आहे.
नक्कीच सर्व संघाने दिलेल्या वेळेत उपस्थित राहायचं आहे, कारण मित्रांनो पॅनल्टीचा हा एक गुण जो आपला जातोय, ज्या वेळेस आपला संघ हा एक गुणाने हारतोय त्यावेळेस खरोखर या एका गुणाची किंमत आपल्याला कळून येते. तरी कृपया दिलेल्या वेळेतच आपण हजर राहायचं आहे.
मैदान क्रमांक एक चा चालू सामना संपल्यानंतर पुढील होणारा सामना असेल जय हरजय माता केळगाणी अ विपक्ष डेपावाडी अ. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार असेल, आपण तयारीत राहायचं आहे. तसेच मैदान क्रमांक दोन चा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढील होणारा सामना असेल कर. धन्यवाद.
नक्कीच ग्राउंड क्रमांक एक वरती जर आपण गुण फलक पाहिला तर अतिशय हा चुरशीचा सामना दोन तीनच्या समीकरणास अतिशय शांत गतीने ही खेळी चालू आहे. अजूनही प्रेक्षक मात्र इतक्या गुलाबी थंडीचा गारवा असताना सुद्धा या सामन्याचा आस्वाद घेत आहेत. चारही बाजूने अजूनही लाखो प्रेक्षक या सामन्याचा आस्वाद घेताना आपण पाहतोय. अतिशय सुंदर असे खेळी. ग्राउंड क्रमांक एक वरील सामना पाहायला गेलास तर इथे होणारी लढत अर्थात खैरवाडी विपक्ष बोरावाडी हे दोन्ही एक नामवंत असे संघ आणि अतिशय सुंदर अशी पक्कड म्हटली जाईल. क्या बात है, लाजवाब. पुन्हा एकदा जसा तसा प्रत्युत्तर देण्यासाठी खैरवाडी संघाकडून खोलवर चढाई, बॅक किक मारून गुण मिळवण्याचा प्रयत्न. सुंदर अशी खोलवर चढाई आणि अतिशय सुंदर अशी चढाई आहे, परंतु तितका सुंदर डिफेन्स केला जातोय, ब्लॉक केला जातोय, अटकावला केला केला जातोय आणि एका गुणाची मात्र खरोखरच बढती करतो हा बोरावाडी संघ. क्या बात है, जशा तसा प्रत्युत्तर ह्या संघाने प्रतिस्पर्धी संघाला दिला गेला. ज्या प्रकारे आपल्या रेडरला पकड झाली होती त्याचप्रमाणे प्रतिस्पर्धी संघाच्या रेडरला सुद्धा एक अतिशय सुंदर असा ब्लॉक करून पकड करण्यात गेली. जशास तसा प्रत्युत्तर दिला गेला. पुन्हा एकदा खैरवाडी संघाकडून त्या नंबर जर्सी प्रदान केलेला हा रेडर बोरावाडी संघाच्या परांगणामध्ये गेलेले गुण मिळवण्याचा प्रयत्न. खोलवर चढाई, बघूया किती गुण मिळवतोय याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. एक अतिशय सुंदर अशी खोलवर चढाई. बोरावाडी संघाकडे आपण पाहायला गेलं तर अतिशय सुंदर असे राईट कॉर्नर आणि लेफ्ट कॉर्नर दोन्ही एक तुलेबल आहेत.
सुंदर असे या ठिकाणी या सामने पाहायला मिळतात दोन्ही मैदानावर आणि तिथे मात्र बॅक बॉल होते. या सुपर पकड पाहायला मिळते या गावठेवाडी संघाची.
नक्कीच चौधरी सरकार ग्राउंड क्रमांक एक वरील आपण सामना पाहायला गेला तर गुणफलक आपल्याला काहीशी एक हाना हाना करतात हा सामना आपण पाहतोय. दोन्हीकडे पारडा अजूनही जड आहे. ह्या सामन्यामध्ये कोणाचं पारडं जड आणि कोणाचं पारडं हलकं होईल हा येणारा काळ आणि वेळेस ठरवेल.
नक्कीच नक्कीच, पण आता मात्र do or die, करो या मरोच्या परिस्थितीत निवृत्त लोभी आणि त्याला मात्र होते पकड. एका गुणाची भर पडते खैरवाडीच्या पारड्यात. आपण पाहतोय गुणफलक पाहायला गेला तर खैरवाडी संघाकडे बापदेव बोरावाडी.
प्रत्युत्तर मिळतो दोन्ही संघांकडून आणि हा सामना अंतिमच्या क्षणापर्यंत नक्कीच डोळ्याचं पारणं फेडणार हा सामना होईल.
नक्कीच काही शंका नाही. म्हणून आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा आणि या देऊळवाडीच्या गावामध्ये फक्त कबड्डीची हवा, फक्त कबड्डीची हवा.
क्या बात आहे. खरोखरच अतिशय सुंदर असे शांत गतीने खेळी चालू आहे. हे सामने पार पाडत आहेत. जातोय खैरवाडी संघ, तसेच एका गुणाच्या संघाला एक महा मुकाबला पाहायला मिळतोय.
प्रेक्षकांचं मात्र असं झालं आहे, ग्राउंड क्रमांक एक कडे बघू की ग्राउंड क्रमांक दोन कडे बघू, दोन्ही सामने पाहायला गेले तर अतिशय एक भले मोठी लढाई, महायुद्ध चालू आहे ग्राउंड क्रमांक एक आणि ग्राउंड क्रमांक दोन. त्यामुळे प्रेक्षकांचा मन मात्र चलबिचलित झालं आहे. ग्राउंड क्रमांक एक कडे पाहू की ग्राउंड क्रमांक दोन कडे? चौधरी सर, आपण काय बोलू शकता या दोन्ही सामन्याबद्दल?
नक्कीच दोन्ही मैदानाचे आपण सामने पाहायला गेलो तर एक अतितटीची झुंज पाहायला मिळते दोन्ही मैदानावर. मैदान क्रमांक एक वर दोन वर पाहायला गेलं तर सुधागड बनाम पेण, तसेच मैदान क्रमांक एक वर पाहायला गेलं तर रोहा बनाम पेण. एक चांगले असे सामने पाहायला मिळतात. आता मात्र एक नंबर जर्सी परिधान केलेला चढाई बहादूर निवृत्त लोभी. पाचाच एक समीकरण असताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न. पाहूया किती गुणाची कमाई करताय आपल्या संघासाठी आणि नक्कीच त्या ठिकाणी टॅकल होतोय, चौडा पकड होतोय आणि चढाई बहादूर होतोय बाद. पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर देताना खैरवाडी संघाचा चढाई पट्टू चार नंबर जर्सी परिधान खेळाडू डाव्या कोपऱ्यातून खरं खोलवर चढाई, परंतु त्यांना मात्र यश प्राप्त होत नाही. रिकाम्या हाती परत त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा हितेश बोरावाडी संघाचा चढाई बहादूर. पंचांचा इशारा, बोनस बराबर आहे, आम्हाला इथून सुद्धा दिसते, पंचांना टार्गेट करू नका. पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर देताना चढाई बहादूर दोन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू यशस्वीरित्या एक गुणाची चढाई करतोय खैरवाडी संघाचा चढाईपट्टू. त्या ठिकाणी सामना संपायला शेवटचे पाच मिनिटं असतील. पुढील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल जय हरजाई माता केळगाणी अ विपक्ष ढेपावाडी. दोन्ही संघांना दुसरा पुकार असेल, आपण तयारीत राहायचं आहे. तसेच मैदान क्रमांक दोनचा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढील होणारा सामना असेल करंबेळी खालापूर ए विपक्ष शरदनगर बी. दोन्ही संघांना विनंती असेल की आपणासाठी दुसरा पुकार असेल, आपण तयारीत राहायचं आहे.
दोन्ही मैदानावरती सामने संपण्यासाठी काही मिनिटं शिल्लक आहेत. त्या ठिकाणी पुढील ज्या संघांना पुकार केलाय त्यांना विनंती असेल की आपण तयारीत राहायचं आहे. आणि नक्कीच हिरामन सर, आपण म्हटलं की एका गुणाला किती महत्व असतो आणि तो नक्कीच शेवटच्या क्षणापर्यंत बोरावाडी संघाला त्याची किंमत कळणारच आहे. म्हणून मित्रांनो, वेळेला महत्व द्या.
त्यावेळेस आपला सामना हा एका गुणाने हरला जातो त्यावेळेस
बांगरवाडी संघाला प्रति हल्ला करावा लागेल एक गुणाच्या पिछाडीवर.
नक्कीच खरोखर अतिशय सुंदर असे सामने आपण पाहतोय. म्हटलं जातंय सायकल चले या ना चले पैडल मारते रहो, साइकिल चले या ना चले पैडल मारते रहो, और जब तक सामने वाला हार ना जाए तब तक खेलते रहो.
खोलवर चढाई नक्कीच एक गुणाची कमाई करतोय चढाई बहादूर निवृत्त लोभी. आपण पाहतोय गुणफलक पाहायला गेलं तर बोरावाडी संघाकडे दोन गुणाने पिछाडीवर आहे आणि प्रतिस्पर्धी संघ आणि इतर मात्र होते टॅकल, सुंदर पकड पाहायला मिळते गवटावाडी संघाकडून. त्याला प्रत्युत्तर प्रवीण एक नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू खोलवर चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात पाहूया, परंतु त्याच्या हाती मात्र यश प्राप्त होत नाही. तत्पूर्वी वळूया मैदान क्रमांक एक वर, त्या ठिकाणी एका गुणाची कमाई करतोय. सामना संपण्यासाठी काही मिनिटं शिल्लक असताना आपण गुणफलक पाहायला गेला तर एका गुणाच्या पिछाडीवर आहे आणि नक्कीच तो गुण आता या ठिकाणी बोरावाडी संघाला मोजावा लागणार आहे, याच्यात मात्र तीळ मात्र शंका नाहीये. मित्रांनो, वेळेला महत्व द्या. एका गुणाने आपण एका गुणाचा विचार केला गेला तर बोरावाडी संघाने आपल्या टेक्निकल पॉइंट म्हणून एक पॉइंट गमावलेला आहे.
आता मात्र करूया मरोच्या परिस्थितीत खैरवाडी संघाचा चढाईपट्टू दोन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू पाहूया. खोलवर चढाई, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात दोन्ही कोपऱ्या हलवताना यशस्वीरित्या होते का? अजून मात्र त्याच्या अद्यापपर्यंत यश प्राप्त झालेला नाही. पाहूया खोलवर चढाईचा. करूया मरोच्या परिस्थितीत आता मात्र होतो टॅकल. मैदान क्रमांक दोन वर शेवटचे दोन्ही मैदानाकडे आपण पाहायला गेला तर सहा सहा आणि दहा दहा. ना तेरी ना मेरी, अभी होगा किसकी बारी. इकडे दोन नंबरला पेठ या सुधागड आणि एक नंबरला रोहा बनाम पेठ. सुंदर या ठिकाणी या कमबॅक करण्याचा प्रयत्न केला तो म्हणजे बोरावाडी संघाने. काही मिनिटं शिल्लक असताना
सुंदरशी जुगलबंदी चालली आहे मात्र दोन्ही ग्राउंडमध्ये. एकीकडे आहे सहा सहा तर दुसरीकडे आहे अकरा दहा.
परंतु खेळ आहे हा शेवटच्या क्षणापर्यंत काय होऊ शकतो. शेवटच्या मिनिटापर्यंत नव्हे तर शेवटच्या रेडपर्यंत कोण जय आणि कोण पराजय हा येणारा वेळ आणि येणारा काळच ठरवणार आहे. आणि नक्कीच त्या ठिकाणी मॅच संपते, विजय होतोय जय बापदेव बोरावाडी. काही म्हणायला हरकत नाहीये. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, तसेच पराजित संघाचं या ठिकाणी केलं जातंय विशेष कौतुक.